आ रही है, पटरी पार मत करना. Approaching, don't cross the track. Train गाड़ी आ रही है, पटरी पार मत करना.
मध्यरेल्वेच्या नेरळ पाडा गेट येथे बुधवारी पाच नोव्हेंबर दुपारी एक वाजण्याच्या सुमारास झालेल्या अपघातामुळे रेल्वे आणि वाहन वाहतुकीची चांगलीच वाट लागली. एका छोट्या मालवाहू टेम्पोने बंद होत असलेल्या रेल्वे गेटला धडक दिल्याने गेट तुटले. परिणामी नेरळ रेल्वे स्थानक परिसरातील मेल, एक्सप्रेस, लोकल आणि मालगाड्या तब्बल वीस मिनिटे थांबून राहिल्या. हा रेल्वे गेट नेरळ कळंब राज्यमार्गावर असल्याने रेल्वेच्या दुरुस्तीच्या कामादरम्यान या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक जवळपास दोन तास पूर्णतः बंद ठेवावी लागली. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास येथील दुरुस्तीचे काम पूर्ण झाले. त्यामुळे शहर आणि आसपासच्या परिसरातील नागरिक, शालेय विद्यार्थी व प्रवासी तसेच वाहन चालकांना मनस्तापाचा सामना करावा लागला. नेरळ पूर्वेकडून शहराकडे येणारा मालवाहू टेम्पो हा कर्जत दिशेने जात असताना मालगाडीच्या सिग्नल मिळाल्याने स्वयंचलित गेट बंद होऊ लागले. मात्र टेम्पो चालकाने गेट बंद होण्याआधीच वाहन भरधाव वेगाने घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी वाहनाचा मागचा भाग गेटमध्ये अडकला आणि गेट तुटून पडले. त्यामुळे तत्काळ सिग्नल बंद करण्यात आले आणि येणाऱ्या ट्रेनना थांबवण्यात आले. या घटनेनंतर रेल्वेच्या तांत्रिक पथकाने घटनास्थळी धाव घेत गेट दुरुस्तीचे काम सुरू केले. दरम्यान नेरळहून मुंबईकडे जाणारी एक्सप्रेस तसेच कर्जत दिशेने जाणारी मालगाडी काही अंतरावर थांबून राहिली. परिणामी पाठोपाठ येणाऱ्या लोकल ट्रेनही सिग्नल न मिळाल्याने त्यांचीही वाहतूक विस्कळीत झाली. घटना दुपारच्या सुमारास घडल्याने रस्त्यावर वाहनांची फार गर्दी नव्हती. तरी देखील शाळा सुटण्याच्या वेळेमुळे विद्यार्थ्यांच्या बस आणि छोट्या वाहनांना मोठा फेरा मारावा लागलाय. दोन किलोमीटर पर्यायी मार्ग दामत रेल्वे गेटमार्गे वळवण्यात आल्याने शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय. जर हीच घटना सकाळच्या किंवा संध्याकाळच्या गर्दीच्या वेळी घडली असती तर मोठ्या प्रमाणावर नागरिक आणि प्रवाशांचे हाल झाले असते, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. गेट दुरुस्तीच्या काळात नेरळ कळंब राज्यमार्गावर दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. त्याचप्रमाणे वाहतूक वळवण्यात आल्यानंतर कर्जत कल्याण राज्यमार्गावरील विशेष नेरळ दामत परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. नेरळ रेल्वे पाडा गेट हा मार्ग कायम रहदारीचा असून चोवीस तास वाहतूक सुरू असते. त्यामुळे या ठिकाणी रेल्वेवरील उड्डाणपुलाची मागणी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा या ठिकाणी फ्लायओव्हर उभारण्याची मागणी केली असली तरी अद्याप त्यावर ठोस निर्णय झालेला नाही. दरम्यान अपघात घडणाऱ्या टेम्पो चालकाला रेल्वे सुरक्षा दलाने आर पी एफ ताब्यात घेतले असून त्यांच्यावर संबंधित कायदेशीर कारवाई सुरू आहे.